rajthackeray आणि उद्धव ठाकरे हे दोन बंधू आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकत्र येणार असल्याची चर्चा सध्या चांगलीच जोर धरत आहे. विशेषतः डोंबिवलीतून मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या संभाव्य युतीने राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. या संदर्भात बोलताना संजय राऊत म्हणाले, ठाकरे बंधू एकत्र येणार नाहीत अशी चर्चा नाही. मी ठामपणे सांगतो, ते एकत्र येणार आहेत. मात्र योग्य वेळ येईपर्यंत थोडी प्रतीक्षा करावी लागेल. यावरून स्पष्ट होतं की दोघांच्या युतीचा विषय अंतिम टप्प्यात आहे. दिलेल्या माहितीनुसार डोंबिवलीत दोन्ही पक्षाचे स्थानिक नेते एकत्र येण्यासाठी चर्चा करत आहेत. आगामी काळात दोन्ही पक्ष एकत्रितपणे एखाद्या आंदोलनात सहभागी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही दिवसांपूर्वीच राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंसोबत युती करण्याचा विचार व्यक्त केला होता आणि उद्धव ठाकरेंनीही त्याला हिरवा कंदील दिला होता. आता संजय राऊत यांनी अधिकृतरित्या संकेत दिल्याने या चर्चेला बळकटी मिळाली आहे. संजय राऊत पुढे म्हणाले, युतीची थेट चर्चा राज ठाकरे यांच्यासोबत होईल. उद्धव ठाकरे यांनी या युतीविषयी सकारात्मक भूमिका घेतली आहे. जर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात अशी भावना असेल तर हा प्रयोग करून पाहायला हरकत नाही, असे उद्धव ठाकरे यांचे मत आहे. या सर्व घडामोडींमुळे डोंबिवलीतून ठाकरे बंधूच्या राजकीय पुनर्मिलनाची शक्यता अधिक दृढ होताना दिसते. येत्या काळात या युतीचा अधिकृत फॉर्म्युला समोर येण्याची शक्यता असून यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल होऊ शकतो.